सरिता दीर्घ श्वास घेऊन खिडकीतून बाहेर पाहत होती. तिच्यासमोर हिरवळ होती, पण मनात नैराश्य दाटून आलं होतं. वयाच्या 35शी नंतर घर, मुलं, जबाबदाऱ्या यातच दिवस जात होता. सध्या ती 40शी पार करून पावसाच्या शांत थेंबासारखी स्वतःला हरवून बसली होती. तिचा नवरा अनिल एक यशस्वी उद्योजक. मोठा बिझनेस, अलिशान घर, कार, नोकर चाकर, सगळं होतं. कशाची कमी आहे तुला? हा प्रश्न तिला अनेकदा ऐकावा लागायचा. पण सरिताच्या नजरेतलं रिकामेपण अनिलला दिसायचंच नाही. सुरुवातीची काही वर्ष छान गेली. प्रेम होतं, संवाद होता. पण जसजसा अनिल यशाच्या मागे धावत गेला, तसं सरिता कुठेतरी हरवली. तिचं शरीर त्याला हवं होतं, पण मनाशी संवाद संपला होता. ती काही बोलायचा प्रयत्न करत असे तर तो म्हणायचा, हे बघ, मी धावतोय घरासाठी दिवसभर. तुला हवं ते सगळं देतो ना? हो, पण माझा वेळ कधी दिला? हा प्रश्न सरिताच्या मनात आक्रोश करत राहायचा. ती स्वयंपाक करायची, मुलांचा अभ्यास घ्यायची, घर सांभाळायची. पण संध्याकाळी एकांतात तिचं मन तिच्याशीच बोलायचं. कोणीच नाही आहे का ऐकायला? एकदा तिने थेटच विचारलं, अनिल, तुला माझ्याशी बोलायची गरज वाटत नाही का? तो फक्त मोबाईलवरून डोळा न हटवता म्हणाला, नाही ग, एवढं काही खास नाही. बोलायचं काय आहे एवढं? त्या एका वाक्यानं तिचं अंतःकरण पिळवटून गेलं. शारीरिक जवळीक केव्हाच थांबली होती. जे काही होतं ते नित्यक्रमासारखं. त्यात भावना, स्पर्श, आत्मीयता काहीच पुरलेली नव्हती. सरिताला वाटायचं, मी एक यंत्र बनून राहिले आहे. एकदा तिने त्याचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. नवीन हेअरकट केला, थोडा मेकअप, वन पीस घातला. पण अनिलने केवळ एकदा वर पाहिलं आणि काही न बोलता पुन्हा लॅपटॉपमध्ये मान खुपसली. ती दिवसेंदिवस आतून खचत चालली होती.
तिने आत्मविश्वास गमावला होता. काही महिन्यापूर्वीच तिला थोडी चक्कर आली. डॉक्टरकडे गेल्यावर समजलं, तणावाचं प्रमाण खूप वाढलं होतं. डॉक्टरांनी विचारलं, तुमचं मानसिक आरोग्य ठीक आहे का? सरिताने पहिल्यांदाच तो प्रश्न ऐकला आणि तिचे डोळे भरून आले. रात्री मुलं झोपल्यावर ती एकटी खिडकीत बसायची. वाऱ्याच्या झुळकेने तिच्या केसांना हलवलं की तिला वाटायचं, किमान निसर्ग तरी मला स्पर्श करतो. कधी कधी वाटायचं पळून जावं दूर कुठेतरी, पण मग आठवायचं मुलं, घर, आई वडील. मग तिने स्वतःसाठीच लिहायला सुरुवात केली. तिचं दुःख, रिकामेपण, अपेक्षा एका डायरीत. तिथे तरी कोणीतरी तिचं ऐकत होतं असं वाटायचं. तिच्या लेखनानेच तिला आधार दिला. मी अदृश्य आहे, पण अस्तित्वात आहे. मी माझा सन्मान मिळवणार, किमान स्वतःकडून तरी. ती आता रोज स्वतःला एक चांगलं वाक्य लिहून झोपायची. शरीराने थकलेली असली तरी मनाने अजून जिवंत होती. ती हळूहळू स्वतःसाठी वेळ देऊ लागली. योगा, वाचन, छोटे घरगुती ब्लॉग. जणू आयुष्याच्या राखेतून ती पुन्हा फुलू लागली. अनिलच्या लक्षात हळूहळू येऊ लागलं, ती काहीतरी वेगळी झाली आहे. एकदा त्याने विचारलं, तू बदललीस का? ती फक्त हसली आणि म्हणाली, मी तशीच आहे, पण आता मी स्वतःसाठी जगते. ही आहे सरिताची कथा. अशा अनेक स्त्रियांची, जिला पैशाची नाही तर संवादाची गरज होती. जी नातं म्हणून नवऱ्याच्या सावलीत होती, पण स्वतःच्या प्रकाशासाठी झगडली. जर हृदयाने ऐकलं तर अशा अनेक सरिता आजूबाजूला दिसतात. आपली ही व्यथा अशीच आहे का? बोलावं, सांगावं, लिहावं आणि मोकळं व्हावं असं वाटतं का? कुणीतरी फक्त ऐकणारं, सल्ला न देता फक्त शांतपणे ऐकणारं आपलं कुणी असावं असं वाटतं का?
जरूर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लिहू किंवा बोलू शकता, व्यक्त होऊ शकता. आपलं नाव, ओळख, विचार संपूर्णपणे गुप्त, गोपनीय राहतील, हा माझा शब्द आहे आपल्याला.